नमस्कार, मी दिनेश कांजी, आपण बघताय News Danka. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र गटाला तुतारी फुंकणारा माणूस हे निवडणूक चिन्ह मिळालेलं आहे. महाराष्ट्राची जनता गमतीने म्हणताय की हा तुतारी फुंकणारा माणूस दुसरा तिसरा कोणी नसून स्वतः मनोज जरांगे पाटीलच आहे. जरांगे पाटील शरद पवारांच्या तालावर नाच नाच नाचतायत. त्यांनी एक ताजा दावा केलेला आहे, महाराष्ट्रामध्ये फडणवीसांचा एकही खासदार निवडून येणार नाही. महायुती सरकारने जरांगेंच्या विरोधात SITची घोषणा केल्यानंतर जरांगे असे डोक्यावर पडल्यासारखे बोलतायत असं कुणाला वाटू शकेल, परंतु हे खरं नाही आहे. जरांगे सुरुवातीपासून अशी वायफळ बडबड करतायत, परंतु आता त्यांनी 48 खासदारांबाबत जो दावा केलेला आहे तो दावा खरं तर त्यांच्या मालकांना सुद्धा न झेपणार आहे. ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी कधीकाळी देशाच्या राजकारणामध्ये झेंडे गाडण्याचं स्वप्न पाहिलं होतं. आज ते शरद पवार बारामतीची गडी वाचवण्यासाठी अखेरची धडपड करतायत. भाजपचा अश्वमेध रोखण्यासाठी शरद पवारांच्या भात्यात असलेलं अखेरचं शस्त्र म्हणजे जातीपातीचं राजकारण. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी शरद पवारांवर थेट आरोप केला होता की महाराष्ट्रामध्ये जातीचा वणवा पेटवणारा, जातीच्या विद्वेषाचा वणवा पेटवणारा माणूस म्हणजे शरद पवार. त्यामुळे शरद पवार थेट जातीपातीमध्ये आग घालण्याचं काम करू शकत नाहीत. हे काम त्यांनी त्यांच्या हस्तकांवर सोपवलेलं आहे. त्यांनी मनोज जरांगे पाटील यांना देवेंद्र फडणवीस यांच्यावर सोडलेलं आहे. महाराष्ट्रातल्या महायुती सरकारने मराठा समाजाला 10% आरक्षण दिलं, तात्काळ नोकर भरतीसुद्धा सुरू केली. त्याच्यामुळे फडणवीसांचं राजकारण उद्ध्वस्त करण्याचा जो मनोज जरांगे पाटील यांचा मनसुबा होता तोच उद्ध्वस्त झालेला आहे. मराठ्यांना आरक्षण दिल्यामुळे आंदोलनसुद्धा संपलं. SITचा बांबू दिल्यामुळे जाळपोळ आणि रास्ता रोको किंवा दगडफेकसुद्धा करता येत नाही अशी त्यांची परिस्थिती आहे. म्हणजे चारी बाजूनी गोची झालेली आहे. त्याच्यामुळे मनोज जरांगे पाटील सध्या रोज उठून देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात पिंका टाकण्याचं काम करतायत. छगन भुजबळ कधीकाळी म्हणाले होते की मनोज जरांगे पाटील हा पाचवी पास माणूस आहे आणि हा पाचवी पास माणूस आज सांगतोय की राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा यापुढे मी अहो जाओ असा उल्लेख करणार नाही. त्यामुळे आम्हालाही प्रश्न पडला की मनोज जरांगे पाटील यांचा एकेरी उल्लेख करावा की अहो जाओ असा उल्लेख करावा. परंतु एकेरी उल्लेख करण्यासाठी माणूस फक्त अडाणी असून चालत नाही, तो असंस्कृतसुद्धा असावा लागतो आणि त्याच्याचमुळे मनोज जरांगे पाटील यांचा एकेरी उल्लेख आम्ही करू शकत नाही. फडणवीसांसारखा खालच्या दर्जाचा गृहमंत्री झाला नाही. फडणवीस हा नीच वृत्तीचा आहे. तू सागर बंगल्यावर मला येऊ दिलं असतंस तर तुला कळलं असतं, अशा प्रकारची विधानं मनोज जरांगे पाटील सातत्याने करतायत. म्हणजे मराठा आरक्षणाचा विषय कधीच संपलेला आहे, आता फक्त चिखल तुडवण्याचा विषय सुरू आहे. खरं तर जरांगे हे मराठवाड्याचे आहेत आणि देवेंद्र फडणवीस हे नागपूरचे, त्याच्यामुळे दोघांमध्ये शत्रुत्व तर दूरची गोष्ट, साधा विरोधसुद्धा असण्याचं काही कारण नाही आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खरी झुंज सुरू आहे शरद पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये. ही खडाखडी सुरू झाली 2014 पासून आणि 2024मध्ये शरद पवारांचं संपूर्ण राजकारण उखडून टाकण्याचा चंग महायुतीने बांधलेला आहे आणि त्या दृष्टीने तयारीसुद्धा सुरू झालेली आहे. ही योजना कार्यान्वित झालेली आहे. शरद पवारांना माहिती आहे की ही आरपारची लढाई आहे. त्याच्यामुळे शरद पवार आणि रोहित पवार जे स्वतः करू शकत नाही, जे थेट करू शकत नाही, त्या सगळ्या गोष्टी ते जरांगे पाटील यांच्या माध्यमातून करून घेत आहेत की काय, असा जनतेच्या मनात ठाम संशय आहे. आणि मी म्हणूनच म्हणतोय की जरांगेंना देवेंद्र फडणवीस यांच्यावर सोडण्यात आलेलं आहे. गेल्या काही दिवसामध्ये जरांगे एकनाथ शिंदे यांच्याविरोधात बोलत नाही आहेत, ते छगन भुजबळ यांच्याविरोधात बोलत नाही आहेत, ते सातत्याने देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करतायत. आणि याचं कारण एकच आहे, त्यांना त्यांच्या मालकाचा तसा हुकूम आहे. 48पैकी एकाही ठिकाणी फडणवीसांचा खासदार निवडून येऊ देणार नाही अशा प्रकारचा सुकादम जरांगेंनी दिलेला आहे. खरं तर हे खूप विनोदी विधान आहे. अशा प्रकारचं विधान करण्यापूर्वी जरांगेंनी स्वतःची कुवत ओळखली असती तर बरं झालं असतं. जरांगे तर भाडोत्री आहेत, ही क्षमता तर खुद्द शरद पवारांकडे नाही आहे. शरद पवारांचं राजकारण इनमिन 3.5 जिल्ह्यांपुरतं, त्या 3.5 जिल्ह्यापुरते शरद पवार आयुष्यभर मर्यादित राहिले. तरीसुद्धा जरांगेंना जर शरद पवारांचं कौतुक वाटत असेल, त्यांची ऊर्जा पाहून जरांगेंचे डोळे दिपत असतील, तर हा जरांगेंचा वैयक्तिक प्रॉब्लेम आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाशी याचा काडीचाही संबंध नाही आहे. शरद पवार संपूर्ण देशाच्या राजकारणावर प्रभाव टाकतात असा भ्रम काही Marathi पत्रकार आयुष्यभर कवटाळून होते आणि हा भ्रम महाराष्ट्रभर पसरवणं हेच आपलं जीवनकार्य आहे असा त्यांचाही भ्रम झाला होता. हा भ्रमाचा भोपळा फुटला सोशल मीडियाने. भाऊ तोरसेकरांसारखे राजकीय विश्लेषक आणि ज्येष्ठ पत्रकार याच्यामध्ये अग्रणी होते. भाऊंनी शरद पवारांच्या राजकारणावर अनेक व्हिडिओ केले आणि या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी पवारांच्या राजकारणाचा पंचनामा केला, पार वस्त्रहरण केलं. तरीसुद्धा जरांगेंसारखे काही लोक हा भ्रम आजही कवटाळून आहेत. ही त्यांची व्यक्तिगत समस्या आहे आणि या समस्येतूनच 48 खासदारांच्या या विधानाचा उगम झालेला आहे. महाराष्ट्रातल्या 48 जागांवरचे उमेदवार पाडण्याची ज्या नेत्यामध्ये क्षमता आहे असा नेता ती ताकद स्वतःचे 10-12 उमेदवार निवडून आणण्यासाठी वापरेल. परंतु हे शरद पवारांना कधीही झेपलं नाही आहे. 1999मध्ये NCPची स्थापना झाली. 1999पासून शरद पवार खासदारांची 2 आकडी संख्या पाहायला तरसतायत. NCPच्या खासदारांची संख्या कधीही 2 आकडी झाली नव्हती आणि मनोज जरांगे पाटील 48 खासदार पाडण्याची भाषा करतायत. त्यामुळे जे जरांगेंच्या मालकांना झेपलं नाही ते बोलण्याचा प्रयत्न मनोज जरांगे पाटील यांनी करू नये. जिथे त्यांच्या मालकाची दमछाक झाली तिथे मनोज जरांगे पाटील यांचा काय पाडावं लागणार. मनोज जरांगे पाटील त्या नेत्याला आव्हान देण्याचा प्रयत्न करतायत ज्या नेत्याने 2014पासून खुद्द शरद पवारांना पाणी पाजलेलं आहे आणि शरद पवारांच्या डावपेचाला जो नेता पुरून उरलेला आहे. जरांगे जी काही बडबड करतायत त्या बडबडीचा उगम फक्त त्यांच्या भ्रमामध्ये नाही आहे, त्यांच्या भीतीमध्ये सुद्धा आहे. जरांगेंनी ताजं विधान केलेलं आहे, तू फक्त मला तुरुंगात टाक, मग मराठे काय करतायत ते बघ.
याचा अर्थ आपली रवानगी लवकरात लवकर तुरुंगात होणार याची जाणीव जरांगेंना होऊ लागलेली आहे. जरांगेंच्या आंदोलनाची चौकशी करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने ज्या SITची स्थापना केलेली आहे त्या SITच्या मार्फत या आंदोलनादरम्यान महाराष्ट्रामध्ये जी जाळपोळ झाली, जी दगडफेक झाली, जो हिंसाचार झाला, त्या सगळ्या प्रकाराची चौकशी होणार आहे आणि या सगळ्या प्रकाराच्या सूत्रधारापर्यंत पोचण्याचा प्रयत्न ही SIT करणार आहे. ही सूत्र कदाचित आपल्यापर्यंत येऊ शकतील हे जरांगे पाटलांना ठाऊक आहे आणि त्याच्याचमुळे जरांगे पाटील यांची तडफड सुरू झालेली आहे. जरांगेंचा भ्रम फक्त शरद पवारांच्या क्षमतेपुरता मर्यादित असता तरी ठीक होतं, कारण मी म्हटल्याप्रमाणे ती त्यांची वैयक्तिक समस्या आहे. परंतु जरांगेंचा भ्रम मराठा समाजाच्या पाठिंब्याबद्दल सुद्धा आहे. आपण कितीही विखारी आणि विषारी बडबड केली तर मराठा समाज आपल्या पाठीशी उभा राहील. आपण मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचं राजकारण जरी केलं तरी मराठा समाज आपल्या पाठीशी उभा राहील. महायुती सरकारने मराठा समाजाला आरक्षण दिल्यानंतर सुद्धा आपल्या राजकारणाचा मराठा समाज भाग होईल हा भ्रम मनोज जरांगे पाटील यांनी इतका कवटाळला आहे की तोच त्यांच्या अंगाशी येण्याची शक्यता आहे. मराठा समाज हा अत्यंत विचारी आहे, संयमी आहे. आत्तापर्यंत महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाने जे 58 मोर्चे काढले, ज्या 58 मोर्चांमध्ये मनोज जरांगे पाटील दूर दूरपर्यंत कुठेही नव्हते, त्या 58 मोर्चांमध्ये मराठा समाजाने आपला संयम, आपली शिस्त आणि महाराष्ट्राप्रती असलेलं त्यांचं उत्तरदायित्व ठळकपणे दाखवलं होतं. आणि असा हा संयमी विचारी आणि एकेकाळी ज्या मराठा समाजाने महाराष्ट्राचा इतिहास घडवण्यामध्ये मोलाचं योगदान दिलं आहे, असा समाज जरांगे पाटील यांच्या राजकीय चाळ्यांच्या मागे उभा राहील हा मनोज जरांगे पाटील यांचा सगळ्यात मोठा भ्रम आहे. जिथे शरद पवारांच्या राजकारणाबाबत निर्माण केलेला भ्रमाचा भोपळा फुटला, तिथे मनोज जरांगे पाटील ही तर खूप छोटी मोठी चीज आहे आणि इथे तर भोपळा सुद्धा नाही आहे, इथे तर फक्त बुडबुडा आहे आणि हा बुडबुडा फक्त लोकसभा निवडणुकीपर्यंत टिकणार आहे आणि त्याच्यानंतर असा फुटेल की साफ दिसेनासा होईल. News Danka च्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मोठ्या संख्येने आमचा चॅनल सबस्क्राईब करा. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.